Hello, नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर, आकर्षक आणि अगदी मनाला आवडतील असे गणपती बाप्पा. अगदी तुम्ही माझ्या बॅक साईडला पाहू शकता किती सुंदर गणपती बाप्पा आहेत ते. त्यासाठी मी कुठे आलेली आहे आणि हे गणपती बाप्पा जे तुम्ही बॅक साईडला पाहताय ते कुठे आहेत ते सर्व आपण आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. तर मग मंडळी, मी आलेली आहे Adhipati arts. तुम्ही इथे पाहू शकता यांच्याकडे खूप सुंदर, सुबक आणि अगदी घरगुती व सार्वजनिक मूर्त्या मिळतात आणि मराठमोळ्या गणपतीच्या कलाकृतीच्या मूर्त्या ज्या आहेत त्या तुम्हाला इथे गणपती बाप्पाच्या दिसतील. तर इथे आपण पाहू शकतो खूप सारे गणपती बाप्पा आहेत. इथे तुम्ही आतमध्ये पाहू शकता, बाहेर डिस्प्लेला सुद्धा पाहू शकता किती चांगले चांगले गणपती बाप्पा आहेत ते. पण सगळ्यात आधी आपण आता लोकेशन पाहूया कुठे आहे आणि त्यानंतर मग पुढचा जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करूया. मंडळी, हा जो समोर तुम्हाला रोड दिसतो हा आहे आपला डोंबिवली वेस्टचा फेमस गुप्ते रोड. तुम्हाला शॉप दिसतो तिथे रॉयल बेबिनो आणि ह्या शॉपच्या बरोबर अपोजिटलाच इथे आपण पाहू शकतो ही आहे गल्ली. इकडनं स्ट्रेट आपल्याला माहिती असेल गेल्यानंतर लागतो पंडित दीनदयाळ रोड आणि तुम्ही जेव्हा या गल्लीतनं आत येता ना तेव्हा तुम्हाला इथे दिसेल Adhipati arts. आणि इथे बाहेर त्यांनी डिस्प्लेला दोन गणपती ठेवलेले आहेत आणि ते गणपती बाप्पा सुद्धा खूप सुंदर गणपती बाप्पा आहेत. आणि हा जो रोड आहे हा स्ट्रेट जिथे मी तुम्हाला गणपती बाप्पा दाखवले तिथे जातो. आणि सोबतच तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या साईडला आपण डाव्या बाजूला पाहू शकतो इथे समाज मंदिर आहे आणि हे गणपती बाप्पाचंच मंदिर आहे. तर आता इकडनं सरळ जायचं आहे, कुठेही वळायचं नाही आहे आणि सरळ गेल्यानंतर अगदी उजव्या बाजूलाच आपल्याला हे दुकान दिसेल. तर आता आपण जाऊया आणि पाहूया. आपण इथे पाहू शकतो बरोबर एंट्रीला जसं तुम्हाला तिथे मी गणपती बाप्पा दाखवले तसे इथे तुम्हाला मोठाच्या मोठा बोर्डही दिसेल Adhipati arts. तिथे तुम्हाला खूप सुंदर असे गणपती बाप्पा मिळतील. तर चला आता आज जाऊया आणि इकडे पाहूया आपण जे गणपती बाप्पा आहेत ते कोणते आहेत, कसे आहेत आणि खूप सुंदर अशी यांची कलाकृती आपल्याला इथे पाहता येईल. छोट्यांपासनं मोठे अगदी आपण इथे पाहू शकतो समोर बाहेर दोन त्यांनी डिस्प्लेला जे गणपती बाप्पा ठेवलेले आहेत ते अगदी बालस्वरूपातले गणपती बाप्पा आहेत. किती क्यूट गणपती बाप्पा आहे ते तुम्ही स्वतःही पाहू शकताय बघा.
अगदी छान गोंडस बाळ कसं असतं तसं आपल्याला गणपती बाप्पाचा बालस्वरूप इथे पाहता येईल. अगदी हातात मोदक घेऊन बसलेला गणपती बाप्पा सुद्धा आपल्याला दिसेल. तसेच अगदी छोट्यापासून मोठे गणपती बाप्पा आपल्याला इथे पाहता येतील. तर आता आज जाऊया आणि पाहूया. जसं मी तुम्हाला म्हटलं तसं इथे खूप साऱ्या तुम्हाला गणपती बाप्पा दिसतील. ते पाहू शकतो आपण. अगदी आपल्याला डिस्प्लेमध्ये छोट्यांपासून मोठे आणि अगदी सुंदर आणि आकर्षक असे गणपती बाप्पा इथे दिसतील. आणि हे शाडू मातीचे गणपती आहेत. आणि सगळ्यात चांगली गोष्ट मध्ये इथे आल्यानंतर तुम्हाला मूर्ती कोणत्या मातीची आहे ते सुद्धा इथे त्यांनी आपल्याला लावलेलं इथे पाहायला मिळेल. म्हणजे आता हे सर्व जे गणपती बाप्पा जे दिसत आहेत ते शाडू मातीचे आहेत. तसे त्यांच्याकडे मुलतानी मातीचे पण मिळतात आणि पी ओ पीचे पण मिळतात, तेही मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दाखवेन. तर हे जे सर्व गणपती बाप्पा आहेत ते शाडू मातीचे आहेत गणपती बाप्पा. तसेच आपण इथेही पाहू शकतो त्यांनी डिस्प्लेमध्ये ठेवलेले आहेत. खूप सुंदर आणि छान छान असे गणपती बाप्पा आपल्याला इथे पाहता येतील. आपण हे पाहू शकतो मूर्ती गणपती बाप्पाची कमळामध्ये बसलेली आणि त्याच्यावरचं ते डायमंड वर्क आहे किंवा आपण पाहू शकतो हातातलं जे कडं आहे त्याच्यावरती केलेली जी कलाकुसर आहे, फिनिशिंग आहे ती एक नंबर, खूप छान असं त्यांचं काम आहे. आणि असे बरेचसे गणपती बाप्पा तुम्ही इथे पाहू शकता. अगदी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये किंवा वेगवेगळ्या पोजमध्ये आपल्याला इथे गणपती बाप्पा बसलेले दिसतील. आणि सर्वात मोठा आपण गणपती बाप्पा इथे पाहू शकतो, किती छान आहेत. म्हणजे जसं मागच्याही ब्लॉगमध्ये जसं म्हटलेलं तसं मी की प्रत्येक गणपती बाप्पाच्या चेहऱ्यावरती हावभाव जे आहेत ना ते आपल्याला त्यांच्या म्हणजे चेहऱ्यावरती असे अगदी व्यवस्थित गणपती बाप्पाचे हावभाव जे आहेत ना ते दिसून येतील. तसेच म्हणजे आपण जे इथे सर्व गणपती बाप्पा पाहतो ना हे सर्व पी ओ पीचे आहे. जसे मी तुम्हाला शाडू मातीचे दाखवले तसेच हे पी ओ पीचे आहेत. मुलतानी मातीचेही गणपती बाप्पा आहेत, ते कोणते आहेत ते आता पाहूया. तसेच आपण इथे पाहू शकतो आपल्याला हे जे छोटे छोटे गणपती बाप्पा दिसतात ना हे सर्व मुलतानी मातीचे गणपती बाप्पा आहेत. जसे इथे आहेत तसेच इथेही पाहू शकतो आपण, इथेही त्यांनी ठेवलेलं आहे डिस्प्लेमध्ये. खूप सुंदर आणि अगदी क्यूट गणपती बाप्पा आहे. सगळ्यात जास्त गणपती बाप्पा मला आवडला तो म्हणजे हा हा मुलतानी मातीचा आहे ना? येस, आपण हा पाहू शकतो लाल रंगाचा, पण किती सुंदर गणपती बाप्पा दिसतोय. मुलतानी मातीचा आहे हा गणपती बाप्पा. तसेच मंडळी आपण यांच्याकडे ना पाहू शकतो खूप खूप सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत. तुम्हाला मी गणपती बाप्पाची मूर्ती दाखवते, ती तुम्हाला पाहिल्याबरोबर अगदी मनापासनं आवडेल. मी तुम्हाला म्हटलं की पाहिल्यावरती तुम्हाला हे अगदी मनापासनं आवडेल. हीच ती मूर्ती गणपती बाप्पाची आपण पाहू शकतो. ह्याला फ्लोरोसन पेंटिंग यांनी केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे ही जी मूर्ती आहे गणपतीची ही पी ओ पी मूर्ती आहे. पण या मूर्तीचं फिनिशिंग काम बघू शकतो आपण किती छान आणि नाजूक पद्धतीने केलेलं आहे ते. अगदी मूर्ती पाहिल्यावरती कोणालाही बघता क्षणी ही मूर्ती आवडेल अशी गणपती बाप्पाची सुंदर आणि आकर्षक मूर्ती आहे.
तर मंडळी, जसं मी तुम्हाला बाहेर डिस्प्लेमध्ये इथे गणपती बाप्पा दाखवले, त्यात हा खास गणपती बाप्पा पाहू शकतो दगडूशेठ हलवाई जो पुण्याचा फेमस आहे. पण इथे आपण पाहू शकतो मार्बल फिनिशिंग आहे आणि याच्यावरचे जे दागिने आहेत ना तेही खूप सुंदर आहे. तर आपण ह्याच्याबद्दल आता दादांकडनं जाणून घेऊया. अ, तर दादा, आपलं नाव सांगा मला आधी.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र नंदकुमार जोशी. मी या क्षेत्रात सतरा वर्षापासून आहे आणि ही जी आहे पेंटिंग, ही एक विशेष पेंटिंग म्हणजे ही मार्बल पेंटिंग म्हणतात याला. मार्बल टाईप पूर्ण व्हाईट मूर्ती आहे. अं, एकदम सायलेंट कलर्स यूज केले गेले त्याच्यात. त्यानंतर याच्यात मिठाईचा जो भाग आहे, डिझाईनचा जो भाग आहे सोंडेवरती, ती फ्लोरोसंटमध्ये केली गेलेली आहे. डोळे पण तुम्ही बघू शकता, जे अल्ट्राव्हायोलेट लाईट मारल्यावरती तुम्हाला फ्लोरोसंट डोळ्यांचे इफेक्ट दिस दिसतो. त्याचबरोबर याचे दागिने जे आहेत ते इतर गणपतींसारखे गोल्डन न करताना आम्ही त्यात थोडी व्हरायटी म्हणून हे ते दागिने जे आहेत ते ब्रान्स पॅटर्नमध्ये दागिने केलेले आहेत की जे आणखीन उठून दिसतात. दागिन्यांची डिझाईन आणखीन डिटेलिंगमध्ये दिसते. जसं त्याचं अं, मुकुटावर असलेला कीर्तिमुख आणि बाकी सगळे डिझाईन्स आहेत त्याचे बारकावे तुम्हाला क्लिअर ह्याच्या या मूर्तीचे दिसू शकतात त्याच्यावर.
ओके. आणि आ- जे छोटे छोटे इथे ठेवलेले आहेत गणपती बाप्पा, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण हे पाहिल्यावरती अगदी बालगणेश म्हणजे एखादा लहान बाळ कसं असतं तसं गणपती बाप्पाचं स्वरूप आहे, तर ह्याबद्दल काय सांगाल?
हे म्हणजे एक बालमूर्ती आहेत. लहान मुलांसाठी हे खूप आता आकर्षक आकर्षणाचा भाग झालेला आहे. त्याचबरोबर या मूर्त्यांवरती माझ्या भावाने याच्यावरती सजावट केलेली आहे. त्यात आम्ही ओरिजिनल केस वगैरे लावलेले आहेत या गणपतीला, पगडी घातलेली आहे, त्याला वेशभूषा केलेली आहे. त्यामुळे आणखीन त्या मूर्तींचा रिअलिस्टिकपणा आणखीन उठून दिसतो. आणि आम्ही जास्तीत जास्त मूर्त्या बनवताना हाच प्रयत्न करत आहोत की ज्याचा रिअलिस्टिकपणा हा त्याच्यात राहिला पाहिजे. जो रिअलिस्टिकपणा दिसला तर त्याच्यात कला दिसते.
बरोबर आहे.
मूर्त्यांना रंगवताना ते रिअलिस्टिककडे कसं न्यायचं याच्याकडे आमचा जास्त प्रयत्न असतो.
हो. ओके, चालेल. तर मग मंडळी, आपण इथे पाहू शकतो खूप सुंदर अशी आपल्याला गणपती बाप्पाची जी मूर्ती दिसते ना, ह्याला ओरिजिनल इथे आपण पाहू शकतो कपडे, म्हणजे त्यांनी अ, देतानाच गेटअप असा ओरिजिनल कपड्यांचा दिलेला आहे. हा इथे जो पाहायला आपण दिसतो पायजमा टाईप, तो चिकनचा कपडा आहे. त्याबद्दल आपण दादांकडनं थोडीफार अजून माहिती जाणून घेऊया.
गणपती बाप्पा आहे ना, तो आपण महाराजा केलेला आहे.
ओके.
तर आपण त्या गणपती बाप्पाचं नवीन हे म्हणजे काय, आपण अ, पैठणी कपडा यूज केला आहे. हा चिकनचा हे केला आहे आपण, अ, पायजमा केला यूज आणि एकदम महाराजांसारखं शाही लुक दिला आहे आपण. त्याचप्रकारे आपण या उंदीर मामाला पण थोडंफार सजवलं आहे, तर तुम्ही पाहू शकता.
ओके, ह्याला प- उंदीर मामाला पण ओरिजिनल कपड्यांनी सजवलेला आहे.
तसंच आपण बघायला गेलं तर श्रीकृष्णाची मूर्ती आपण इथे साकारलेली आहे. त्यामध्ये आपण आपण ओरिजिनल केस लावलेले आहे, बासरी दिलेली आहे आणि विविध एकदम असे खूप चांगले असे डायमंड वर्क केलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्व यूज केले अमेरिकन डायमंड.
ओके, म्हणजे
तर आपण पाहू शकतो की ही मूर्ती एक बालमूर्ती सारखी आहे. ही बालमूर्तीमध्येच येते. ही दोन फुटाची मूर्ती आहे, एका लाकूड बाळ बसलेली. या मूर्तीला कसं एक बेबी टच दिलेला आहे, याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे या मूर्तीमध्ये.
ओके. आता ही मूर्ती शाडू मातीची आहे, मुलतानीची आहे का पीओपी?
ही पीओपीची आहे.
पीओपीची आहे. ओके. तसंच आपण म्हणजे इथे पाहू शकतो ताई आता त्या मूर्ती जी आहे गणपती बाप्पाची त्याला चांगली मस्त अशी फिनिशिंग टच देताना आपण इथे पाहू शकतो. कलरिंग काम करतायत त्या. आणि जसे आपण तिथे इथे आपण जशी मोठी गणपती बाप्पाची जी कृष्णाच्या रूपामध्ये साकारलेली गणपती बाप्पा आहेत, तसे इथे आपण पाहू शकतो त्यात छोटी साईज आहे पण ती अगदी खूप सुंदर आणि मनाला आकर्षण कर आकर्षित करणारी आपल्याला गणपती बाप्पा इथे दिसतील. ही तुम्ही मूर्ती जी आहे ह्या मूर्तीबद्दल काय सांगाल? कारण ह्याचं कलर कॉम्बिनेशन खूपच वेगळं आहे. नॉर्मली ज्या मूर्त्या असतात त्या स्किन कलरमध्ये असतात, पण हा थोडासा ब्लॅकिश गोल्डन शेड आहे, बरोबर ना?
बरोबर.
हा, तर मग याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ही एक अय्यप्पा पॅटर्नची साऊथच्या साऊथची मूर्ती आहे. म्हणजे आम्हाला आम्ही त्याचा शिल्पमूर्तीकडे नेण्याचा प्रयत्न केला. जे साऊथची मंदिरं जशी आहेत, जे शिळेतून मूर्त्या बनतात, तर आम्ही त्याला शिळेचं रूप देण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म
त्याचबरोबर शिळेला जसा पाझर फुटल्यावरती थोडासा ग्लॉसपणा येतो, तो ग्लॉसपणा आम्ही तिथे तसा दाखवण्याचा प्रयत्न केलाय त्या मूर्तीमध्ये.
ओके, म्हणजे साऊथ साईडचा फील येण्यासाठी तुम्ही त्या मूर्तीला तसा कलर दिलाय.
आणि ते साऊथ साऊथचा फील येणार आणि त्याचबरोबर तो साऊथचाच फील येण्याकरता बाकीचे दागिने वगैरे आम्ही त्याला कॉपरचे केलेले आहे.
ओके, याच्यामध्ये मोठी साईज आहे का स्मॉल साईज मध्येच आहे?
नाही, ही एवढ्याच साईज मध्ये आहे, दीड फुटाच्या साईज मध्ये.
अच्छा.
स्पेशल जॉब पण भेटतात.
हम्म
त्यामध्ये विविध प्रकारचे आपण बॅलन्सिंग म्हणजे एका रॉडवर उभी राहून कशी मूर्ती चांगली होते, जसे आपण मुंबईमध्ये बघतो एक गोड गणपती आहे, त्या टाईपमध्ये आपण हा साकारायचा प्रयत्न केलेला आहे. तर याचं विविध नाविन्य म्हणजे कसं तुम्ही बघू शकता, हा एका रॉडवर उभा आहे गणपती. तर याचं काम चालू आहे. तर तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये ही अख्खी मूर्ती, पूर्ण मूर्ती तुम्हाला बघायला भेटेल.
ओके, म्हणजे डिफरंट वर्क आहे हे.
डिफरंट वर्क म्हणजे ही मोठ्या मूर्तींसारखी ऑइल पेंट मध्ये येणार आहे.
अच्छा,
आणि ह्याच्या खाली सर्व तुम्ही बघू शकतात पुढचे.
म्हणजे फक्त एका रॉड वरती तुम्ही तो गणपती बाप्पा बनवलेला आहे.
हा उभा केलेला आहे.
ओके, छान. म्हणजे आपण पाहू शकतो साडेसात फुटाचा गणपती सुद्धा इथे बनवला जातो. आता ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण दादांकडनं जाणून घेऊया. दादा, या मूर्तीबद्दल काय सांगाल तुम्ही?
ही एक मंडळाची मूर्ती आहे भव्य अशी. मुंबईचा महाराजा कसं साकारलाय तसं आपण एक साकारण्याचा प्रयत्न केला आहे. ही पण स्पेशल पेंटिंग मध्ये येणार आहे, ऑइल पेंट मध्ये जाणार आहे हा बाप्पा.
ओके, पण हा तुम्ही जस्ट म्हणजे आपण म्हणतो ना एक रॉ वर्क आहे तसं तुम्ही करून ठेवलंय का?
तर हो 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 रॉ वर्क करून ठेवलं आहे. तर ह्याचं काम सुरू होणारच आहे येत्या काही दिवसामध्ये.
हम्म
तर तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये हा बाप्पा तुम्हाला बघायला मिळेल.
हो, छान. हा बाप्पा पण खूप मोठा आहे, जसं म्हटलं असं साडेसात फुटाचा गणपती बाप्पा आहे. आणि आपण पाहू शकतो रॉ वर्क जसं म्हटलं असं तसं करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ऑइल पेंटिंग जसं दादांनी सांगितलं तसं बरेचसं काम अजून बाकी आहे, ते नंतर आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. आता आपण इथे पाहू शकतो अजून एक दादांनी आपल्याला मूर्ती दाखवलेली आहे, शाडू मातीची आहे, पण ह्याचं फिनिशिंग पाहू शकता किती सुंदर आहे. म्हणजे इथे आपण आता इथे सोंडेला पाहू शकतो पिंकिश कलर दिलेला आहे, त्याचप्रमाणे कानांना पिंकिश कलर आहे, बट ते जे लुक आहे ना गणपती बाप्पाचं ते पाहूनच खूप बरं वाटतं. दादा याबद्दल तुम्ही काय सांगा, ही जी स्पेशल मूर्ती जसं तुम्ही म्हटल्यात काय स्पेशल आहे?
हे म्हणजे कसे असतात या प्रकारच्या मूर्त्या आहेत ना, फोटो आम्हाला दाखवून त्याप्रमाणे आम्ही हाती बनवल्या जातात. या शाडू मातीमध्ये मूर्त्या बनतात.
ओके
शक्यतो काही लोकांनी बाहेर मूर्त्या बघितलेल्या असतात, आम्ही त्याही प्रकारच्या ऑर्डरही घेतो. फक्त या ऑर्डर आम्ही लिमिटेड प्रमाणात घेतो आणि गुढीपाडव्यापर्यंतच आम्ही या ऑर्डर घेतो. गुढीपाडव्याला आमच्या त्या ऑर्डर्स बंद होतात. आम्ही गुढीपाडव्यापर्यंत अशा स्पेशल जॉबच्या ऑर्डर घेऊन तशा मूर्त्या बनवून देतो, हाती मूर्त्या बनवून देतो बिना साच्याचा.
ओके, म्हणजे जर तुम्हाला जर कोणी फोटो वगैरे आणून दिला किंवा एका म्हणजे त्यांचा क-, त्यांना जसा हवा आहे तसा गणपती तसं तुम्ही बनवून देता.
हो हो हो, अगदी जसा हवा तसा बनवून देतो बनवून देतो.
ओके, आता ह्या मूर्त्या सगळ्या तुम्ही हातानेच बनवलेल्या आहेत का विथ मोल्ड?
हाताने हाताने मोल्ड नसतो याचा, हे पूर्ण हाती मूर्ती आहे.
मोल्ड नाही, हाताने बनवलेले आहेत. ओके, छान. अ, आपण बाकी सर्व गणपती बाप्पा पाहिले, त्याच्यामध्ये आपण अजून एक गणपती बाप्पा इथे पाहूया. तो म्हणजे अगदी उंदराला टेकून किती आरामात आणि शांत गणपती बाप्पा बसलेला दिसेल, म्हणजे निवांत अगदी गणपती बाप्पा दिसतील. म्हणजे त्याचे हावभाव सुद्धा आपण त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या चेहऱ्यावरती पाहू शकतो, डोळे सुद्धा पाहू शकता किती बोलके आहेत ते. म्हणजे खूप छान अशी मूर्ती आणि त्यांची कलाकृती जी आहे ना ती आपण आता इथे पाहू शकतो. म्हणजे आपण बऱ्याच गणपती बाप्पांमध्ये पाहिलेली आहे, त्यांनी स्वतः किती सुंदर असे गणपती बाप्पा बनवलेले आहेत ते. तसंच म्हणजे आपण इथे पाहू शकतो आपल्याला अजून खूप सुंदर असे गणपती बाप्पा पाहता येतील. हे दीड फुटाचे सर्व गणपती बाप्पा आहेत. इथे पाहू शकतो चंद्रावर बसलेला गणपती बाप्पा आहे. त्याचप्रमाणे इथे, अ, वि-, अ, सिंहासनावरती विराजमान झालेले गणपती बाप्पा इथेही पाहू शकतो आपण. असे आपल्याला बरेचसे गणपती बाप्पा आहेत ते इथे पाहता येतील. आणि हाही एक गणपती बाप्पा आपण इथे पाहू शकतो.
ही तुम्ही जी मूर्ती बघत आहात दीड फुटाची आहे. आपल्याकडे दीड फुटापासून ते अडीच फूट, तीन फुटा, साडेतीन फुटापर्यंत मूर्त्या आहेत आणि त्या मूर्त्यांना वापरले जाणारे कलर हे संपूर्णपणे वॉटरप्रूफ आहेत. म्हणजे कसं वॉटरप्रूफ असं पूर्ण म्हणता येणार नाही, पण गणपती नेत असताना काही वेळेला पाऊस येतो, पाऊस पावसात मूर्ती भिजली जाते. त्यावेळेला आम्ही बरेचसे आधी कंप्लेंट बघितलेले आहेत की गणपतीच्या भुवया पुसल्या जातात, डोळे पुसले जातात, त्यामुळे एक प्रकारे गणपती भंग पावल्यासारखा होतो. परंतु आपले कलर्स जे आहेत ते तशा प्रकारचे नाही. अगदी आपण डोळे काढतो ते सुद्धा फॅब्रिक लिखाईने काढतो, त्यामुळे तेही कलर कुठल्याही पाण्याने वगैरे पुसले जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे काही लोक पूजा करत असताना कधी कधी ओले हार वा-, घातले जातात गणपतींना.
हम्म.
तर ओले हार घातल्यामुळे काही जास्वंदीच्या फुलांचे वगैरे हार काढ नंतर काढली गेल्यावरती मूर्तीवरती डाग लागतो.
कलर, हा कलर जातो.
तर ते डाग लागल्यानंतर सुद्धा तुम्ही ते हार काढल्यावर ओल्या फडक्याने अगदी स्वच्छपणे मूर्ती पुसून घेऊ शकता. त्याचा मूर्तीचा कलर कुठे जात नाही, कुठे क इकडे पसरत नाही कलर. हे आपल्या कारखान्यातल्या कलरचं वैशिष्ट्य आहे, रंगकामाचं वैशिष्ट्य आहे.
ओके ओके जसं म्हटलं तसं दादांनी ही पण तुम्ही समोरची मूर्ती पाहता, ही वॉटरप्रूफ आहे. म्हणजे ह्याला तुम्ही पाण्या पाण्याने अगदी क्लीन जरी केलं ना तरी ह्याचा कलर जाणार नाही. ती खासियत आहे जे कलर त्यांनी दादांनी इथे यूज केलेले आहे प्रत्येक मूर्तीला. त्या प्रत्येक मूर्तीचे खास वैशिष्ट्य हेच आहे की ह्याचा जो कलर आहे तो जात नाही. जसं दादांनी एक्सप्लेन केलं की पाणी लागल्यामुळे कधी कलर जातात, कधी डोळ्यां डोळ्याचा कलर जातो, तर ते जसं जसं म्हणताय तसं की कलर जे आहे ते त्यांनी अगदी चांगल्या क्वालिटीचे यूज केल्यामुळे कलर बिलकुल जाणार नाही आणि जी मूर्ती आहे जशी तुम्ही घेऊन येता तशीच तुम्हाला मूर्ती पाहायला मिळेल. आपल्याला ना छोटासा गणपती बाप्पा दिसेल, दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा आहे जो पुण्याचा फेमस आहे. आता ह्याबद्दल आपण अजून थोडंसं दादांकडनं जाणून घेऊया, जे खास वैशिष्ट्य आहे ते आपल्याला आता दादा सांगते. दादा तुम्ही काय सांग सांगत होतात मला?
वैशिष्ट्य म्हणजे असे की आपण एक आठ फुटा आठ इंचापासून ते सहा फुटापर्यंत धोतर, फेटा, शाल हे सर्व नेसवू शकतो. तर शाडू मातीला कसं घालत नाही, पण आपल्याकडे ते वैशिष्ट्य की आपण सर्व काही ड्रॅपरी त्याच्यावर करू शकतो. इनफॅक्ट आपण सर्व धोतर वगैरे घालू शकतो शाडू मातींच्या मूर्तीवरती.
ओके, म्हणजे आता ही मूर्ती जी आहे ती शाडू मातीची आहे. ह्याला जर तुम्हाला कोणी सांगितलं की आम्हाला धोतर नेसून हवंय गणपती बाप्पाला, तर तुम्ही तसं ते करून देता, पण ते स्टॅपलिंग न करता पेस्टिंग केलं.
हो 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 हो, पेस्टिंग मध्ये येईल ते धोतर.
ओके, आपल्याला गणपती बाप्पाचे खूप वेगवेगळ्या कलर्समध्ये आपण मूर्त्या पाहतो, पण जो बेसिक असतो ना कलर तो कसा केला जातो ते आपण आता इथे पाहूया. ओके, आता आपण पाहू शकतो इथे दादा जे आहेत ना ते आपल्याला इथे कलर करून दाखवतील की कसा कलर केला जातो गणपती बाप्पांच्या मूर्त्यांना. हा स्प्रे कलर आहे जे आता यूज करतायत.
ची मूर्ती असते.
हम्म.
ह्याच्यावर मग ही घासून पूर्ण फिनिश करून मग ह्याच्यावर व्हाईट व्हाईट कलर मारायला लागतो.
ओके
परत घासायला लागते फिनिश यायला प्लेन.
ओके
मग ती झाली, व्हाईट मारून झाला की मग हे बॉडी कलर येतो.
हम्म. ओके, याच्यावरती नंतर मग तुम्ही स्प्रे कलर यूज करता.
हा, दोन.
ओके, जसं दादांनी आपल्याला सांगितलं पहिले व्हाईट कलर, त्यानंतर आपण पाहू शकतो इथे फिनिशिंग जी प्रॉपर आहे ती केली जाते, घासलं जातं मूर्त्यांना. त्यामुळे एक जो सरफेस आहे किंवा आपण म्हणू शकतो जो बॉडी पार्ट्स आहे ते प्रॉपर अगदी व्यवस्थित, कुठेही खडबडीतपणा नस नसतो, त्यामुळे व्यवस्थित अशी आपल्याला स्मूथ अशी गणपती बाप्पाची मूर्ती इथे पाहायला मिळते. आणि त्यानंतर आपण जे पाहू शकतो दागदागिने आहेत किंवा हे जे कपडे आहेत बाप्पांनी परिधान केलेले, ते आपल्याला त्याचा जो कलर आहे तो नंतर दिला जातो. पाहू शकतो इथे गणपती बाप्पाचे फक्त डोळे रंगवायचे बाकी आहेत, बाकी सर्व कलर झालेला आहे. इथे कपड्यांचा कलर झालेला आहे. त्याचप्रमाणे इथे आपण पाहू शकतो जे दागिने आहेत त्यांचाही कलर झालेला आहे. तर आता इथे आपण पाहणार आहोत जे डोळे आहेत ना गणपती जे बाप्पा गणपती बाप्पाचे ते कसे कलर केले जातात. तर मग मंडळी आपण पाहिलं इथे खूप सारे गणपती बाप्पा आहेत आणि अगदी प्रत्येक गणपती बाप्पाचं वैशिष्ट्य जसं दादांनी सांगितलं तसं वेगवेगळं आहे आणि प्रत्येक गणपती बाप्पा आपल्याला वेगळे वेगळे दिसत आहेत इथे. आणि खरंच सांगते खूप सुंदर असे गणपती बाप्पा जे प्रत्येकाला पाहिल्यानंतर लगेच आवडतील असे गणपती बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला इथे दिसत आहेत. सो I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेलच आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याचे बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काय गोष्टींसोबत. बाय.